येऊ का? जातो हळूहळू. रडायला लागली काय? <laughs>
गाडी ब्रेकडाऊन झाली आहे, यात्रा कॅन्सल करावी लागते की काय?
बापरे, बोलेरो खाली गेली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा संजूराम व्लॉग्सवर. जसं तुम्हाला माहिती आहे, आपण सह्याद्रीत प्रत्येक गडकोटांवर फिरवण्याचं एक भविष्यातलं आपलं विजन डिक्लेअर केलं. गेली चार महिने आपण त्या विजनला चिटकून आहोत. पण यावेळेसची मोहीम आहे ती थोडीशी वेगळी आहे. यावेळेस आपण सह्याद्रीत नाही तर हिमालयाच्या पर्वतरांगेत जाणार आहे. यावेळेस आपण पुणे ते Kedarnath बाईक राईडवर जाणार आहोत. आपलं एक मानस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पुण्यातनं पंचकेदार दर्शनाला घेऊन जावी. जसं Kedarnath च्या कपाट ओपनिंगची न्यूज ऐकली तेव्हापासनं मनाची अस्थिरता चालू आहे की आपण कसं जायचं, कधी जायचं, जायचं का नाही हा विचारच नाही, जायचं तर आहेच पण कसं जायचं त्याचं प्लॅनिंग चालू झालं. जसं की प्रत्येक मोहिमेला काही ना काहीतरी अडथळे येतात, कारण विदाऊट अडथळा कुठलीच मोहीम, कुठलेच प्लॅन सक्सेस होत नाहीत. त्याचप्रमाणे संजू राममधली संजीवनी म्हणजे माझी धर्मपत्नी, तिच्या कानाचं ऑपरेशन झालं. तिला प्रवास हा नाही म्हणून सांगितलं, त्यामुळं ऑलमोस्ट प्लॅन कॅन्सल करावं की कंटिन्यू करावं या मनस्थितीत असताना घरच्यांनी आणि संजीवनीने प्रोत्साहन दिलं. त्यामुळे पुन्हा एकदा परत त्याच जोमाने उत्साहाने आपण प्लॅन चालू केलं. साधारण बावीस तारखेला पुण्यातनं प्रस्थानचं प्लॅन झालं. या पूर्ण प्रवासात कमीत कमी सहा ते सात जण येणार म्हणून जोडले गेले आणि कॅन्सलही झाले. कारण शक्यतो तुमच्याही ऐकण्यात आलं असेल की जोपर्यंत बाबा Kedarnath चं बोलवणं येत नाही तोपर्यंत कुठल्याही व्यक्तीला तिथं जाऊन दर्शन प्राप्ती होत नाही. तर साधारण आपल्याला बोलवून आलाय असं समजून आम्ही पुढं प्रस्थान करण्याची तयारी केली. त्या पुढच्या अकरा दिवसात पंचकेदारची पूर्ण माहिती, पुणे ते पंचकेदार कसे जावे, तिथल्या जागेचं महत्त्व आणि या सगळ्याबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तींना पंचकेदाराचे दर्शन हा करण्याचा मानस घेऊन आम्ही आज प्रस्थान करत आहोत. तर पुढची जर्नी ही तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि व्यवस्थित आणि सुंदर अशी माहिती तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. Stay connected. पुढची जर्नी आता पुढं पहा.
सांभाळून या बाई, सांभाळून घाई करू नका.
कुठेच काहीच काही नाही.
जिथं काही
तिथं थांबायचं.
ते जरा टाईट होतं बघू का?
हां,
ते टाईट होतात.
गिफ्ट द्या. इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
असं नीट दे दादा, हात लाव त्याला.
इकडे इकडे दोघांना पण.
रुया निघालं का नाही?
आधी.
चहा दूध हे
चलो. हम्म चालतो, चल. हा घे, दिलेत, घेतलेत. चलो. हे रुही. हम्म. पप्पा पप्पा इकडे या ना, एक सेल्फी घेतो. येऊ का? जातो हळूहळू. रडायला लागली काय? <laughs> चला. हा हा हा, चलो, बाय बाय बाय.
हर महादेव.
हर हर महादेव, गणपती बाप्पा, ज्योतिबाच्या नावानं,
मोरया. बोलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय शिवाजी.
तर फायनली आपण निघालोय पंचकेदारच्या जर्नीला. हिला दीड महिना झालं, नुसते विचारच चालू आहेत, ते आचरणात आत्ता आलेले आहेत. ॲक्च्युली पावसाने थोडा गोळ घातला, नाही तर दोन वाजता निघणार होतो, कारण आज पुढचं डिस्टन्स जास्त कव्हर करायचं होतं. पण एकंदरीत होतं ते भल्यासाठी म्हणायचं. थोडा लेट पंथ हिट पुणे ते Kedarnath.
Spiritual journey चालू झालेली आहे. मस्त वातावरण आहे, पाऊस थांबलाय, थंडगार वारं आहे आणि या राईडला नेहमीप्रमाणे मजा येते. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
महादेव.
हर घर महादेव.
पाऊस चांगला पडला बरं का.
चांगला पडलाय, चांगला पडला म्हणजे काल शंभर मिलीमीटर आहे पुणे, त्यातल्या त्यात एन डी ए, पिंपरी चिंचवड एटी आहे बहुतेक. तर मंडळींनो थोडासा अंधार आहे, माहीत नाही कसं दिसतंय. तर आपण आत्ता तरी थोडा वेळ कॅमेरा चालू ठेवू, पण जिथं उजेड चालू होईल तिथनं मग तुम्हाला पुढचं ब्रॉडकास्टिंग दाखवतो. ही जर्नी जबरदस्त असणार आहे, कनेक्टेड राहा. पुढचे अकरा दिवस तुम्हाला पंचकेदारची पूर्ण माहिती आणि तिथं कसं पोहोचायचं, काय तयारी केली पाहिजे या सर्वाची माहिती, प्लस पुण्यावरनं पंचकेदारला जाताना ज्या काही गोष्टी घडणार आहेत, जे काही अनुभव आम्हाला येणार आहेत, अनुभव म्हणण्यापेक्षा अनुभूती असतात त्या, त्याची मजा ही तुम्हाला दाखवणार आहे. Stay connected, stay tuned. प्रत्येक एपिसोड जबरदस्त असणार आहे. होपफुली आमची जर्नी तुमच्या आशीर्वादाने सेफ होईल. तसं आई वडिलांचा आशीर्वाद, बायकोचं प्रेम, बहिणी, भाचे, माझी मुलगी, प्रत्येकांचे आशीर्वाद आहेत. त्यांनी आम्हाला जाताना छोटे छोटे फूल म्हणजे स्वतःच आर्ट च्या माध्यमातून कागदाचे फुलं बनवले होते आणि हॅपी जर्नीचा एक मोठा संदेश दिला आहे. तर काहीतरी विसरलं आहे का काय? बायकोचा फोन येतोय, थोडंसं थांबू आपण साईडला. तर बायकोने फोन केला होता <laughs> आणि ते म्हणतात ना की नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न. विघ्न नाही म्हणता येणार, ही परीक्षा असते किंवा कुठली तरी पुढची वेळ टळणार असते. मी चार्जर विसरलेलो आहे. आर टी ओ आले होते आत्ता रस्त्यात. <laughs> तर चार्जर घेऊन येऊ आपण परत. हम्म, बरं झालं आठवण केली.
म्हणूनच म्हणलं हे हे लागणार, कारण हे नाही
नाही तर मजाच होती.
हात मोकळा आहे का?
हं, पकडू. हं. पकडले मी खालनं बॅग. तर मंडळी, एकंदरीत आपण आत्ता लागलेलो आहे वारजेच्या इथं हायवेला. तर आपल्याला जायचं आहे साधारण नाशिक हायवेनी. आजचं टार्गेट असणार आहे उज्जैन. तसं उज्जैनच्या पुढे कोटापर्यंत जायचं प्लॅन होतं, बट निघायला कमीत कमी पावसामुळं चार तास डिले झाला, साधारण चार तास, कारण दीड ते दोन वाजता निघायचं प्लॅन होतं. अं, जबरदस्त पाऊस पडलेला पुण्यात, बऱ्याच ठिकाणी वॉटर लॉगिंग झालं. आम्ही बाहेर पडलो तो अडीच ते तीन तास एका ठिकाणी अडकून राहिलो आणि तो तसाच डिले वाढत गेला. बट एनिवेज, प्रत्येक जर्नीमध्ये कुठं ना कुठं तरी थोडेफार विघ्न येतात. विघ्नला न घाबरता त्यातनं मार्ग काढून आपण पुढे जाणं. तर यस, थोडासा लेट झालेला आहे, पण आपण थेट निघालेलो आहे पुणे ते Kedarnath. आणि फक्त Kedarnath नाही तर आपण पंच Kedarnath करणार आहोत. त्या जर्नीमध्ये तुम्हाला पुढे Kedarnath असेल, rudranath असेल, tungnath असेल, madhyamaheshwar आणि kalpeshwar अशा पाचही केदारांचे दर्शन देणार आहोत. ती एक स्पिरिच्युअल जर्नी आहे. पुढच्या अकरा दिवसामध्ये तुम्हाला तो एक वेगळा अनुभव आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडे नाही, फारच ॲडजस्टमेंट करायला लागलेत. माउंट एक खराब झालं सुरुवातीलाच, सो एक्सटेंडर काढायला लागल्यामुळे अँगल काय बरोबर येईना. हम्म, बघू पुढं काय करता येते.
मंडळींनो, नारायणगावच्या घाटात थांबल्यानंतर थोडंसं गाडी गरम झाल्याचं अनुभव आला, म्हणजे वास आला थोडासा. आणि चेक केलं तर गाडीचं कूलंट पूर्ण ब्लँक होतं. ते कळायला मार्ग नव्हता की हे अचानक कसं घडलं. तिथनं चेक केलं, साधारण रॉयल एनफिल्डचं सर्व्हिस सेंटर हे एक तीस पस्तीस किलोमीटर होतं घाटाच्या पुढं. त्यामुळं मग तिथनं पटकन गाडी घेतली आणि रॉयल एनफिल्डच्या सर्व्हिस सेंटरकडे कूच केली. कारण लाँग जर्नी होती, साधारण चार एक हजार किलोमीटर आपल्याला ट्रॅव्हल करायचं होतं आणि इश्यू असताना गाडी पुढं घेऊन जायची की नाही ह्या मोठ्या दिलेमामध्ये आम्ही तिथं फसलो गेलो. तर आत्ता आम्ही शोरूमकडं पुढे निघालो. सकाळी आल्या आल्या तिथल्या टेक्निकल जे मेकॅनिक होते त्यांनी पटकन, कारण लाँग जर्नी होती, त्यांनी अंडरस्टँड केलं आणि कूलंट कुठनं लीक होते हे पाहण्यासाठी विविध मशीन्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस लावून चेक केलं. तर साधारण आपल्याला असं लक्षात आलं की गाडी ज्यावेळेस हीट होती आहे, हीट झाल्यानंतर ज्यावेळेस कूलंटचा फॅन फिरतो तर रेडिएटरमध्ये जे कूलंट रोटेट होते तिथनं साधारण ड्रॉप बाय ड्रॉप रेडिएटरमधनं कूलंटचं लिकेज होत होतं.
हम्म इन्शुरन्स नाही, काहीतरी खडा बिडा.
तर रेडिएटर गार्डचा कूल रेडिएटरला स्क्रू लागल्यामुळं तिथं डॅमेज झालं होतं आणि कूलंट अशा पद्धतीत लीक होत असल्यामुळं कूलंट टाकून गाडी पुढं जाणं शक्य नव्हतं.
जर ओपन केलं तर त्याचा पण काढला आहे.
तर आमच्या इथं पर्याय दोनच होते, एक तर रेडिएटर मागवा आणि रेडिएटर बदलवा, नाही तर यात्रा इथं थांबवा आणि वेगळा पर्याय शोधा. खूप जास्त प्रयत्नानंतर पुण्यातनं रेडिएटर अवेलेबल झालं, पण ते आमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत चार साडेचार तास गेले आणि मग रिप्लेसमेंट झालं.
फार मोठं टेन्शन आलं.
निघलो का?
धन्यवाद, तुमच्यामुळे आमची यात्रा होणार आहे. तुमचं नावही सांगा आणि सर्व्हिस स्टेशनचं पूर्ण डिटेल.
समीर, माझं नाव समीर मुटके आणि आपलं सर्व्हिस स्टेशनचं नाव Kings Royal Rider.
Yes. आणि आत्तापर्यंतची ही माझी पाचवी सर्व्हिस आहे. पुण्यात चार केल्या होत्या, पण इथं जो अनुभव भेटला आहे तुम्हाला कुठंच भेटला नाही. आणि दरवेळेस पुण्यातनं आता खास इथंच सर्व्हिसिंगला, कारण गाडी मेंटेन राहील माझी.
Thank you, thank you.
Yes, thank you sir. एक फोटो घ्यायचा सगळ्यांचा. ऋषीदा.
आमचं कर्तव्य आहे ते आम्ही पार पाडले.
हां, आणि तुमच्यामुळं आमची यात्रा होणार आहे.
काय नाही, असं सहकार्य कायम राहील, कधी या.
जाताना येणार. येस,
उलट तुम्ही जे लाडू खायला घातले त्याच्याबद्दल धन्यवाद.
आम्ही सर्व इथंच संपव. परत त्यांनी परत सेल्स मॅनेजरला फोन केला, तेव्हा तो पार्ट अवेलेबल झाला. या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यांचा एक फोटो बाहेर.
या सर्व टीमचे कौतुक करेल तेवढं कमी आहे, कारण त्यांच्यामुळंच आमची यात्रा पुढची सुखद होणार होती.
ओके, चला दादा, बाय बाय.
बेस्ट लक तुम्हाला पण. हा, सहा तारखेला जायचं तू. <laughs> येतो दादा. हो
बसू.
बसा. <laughs> ती बॅग एक घ्या तिथं.
हा, घेत.
रिटर्न तीन तारखेला. हां, पण पंचकेदार करतोय. अं, बाजूबाजूला पाच केदार आहेत ते.
द्या ना फायदा.
चला, धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
ते एकंदरीत जी जर्नी थांबली होती ती पुन्हा चालू झाली. पण या सर्व याच्यामध्ये सकाळी साधारण साडेआठ नऊला आपण शोरूमला पोचल्यानंतर आत्ता आपण निघालो होतो साडेचार, साडेचार नाही साडेपाच वाजले होते. तर साधारण पूर्ण दिवस गेला. पुढचं प्लॅनिंग थोडंसं कोलमडलं. पण एक जमेची बाजू अशी होती की तो पार्ट अवेलेबल झाला जो अख्ख्या भारतात साधारण सात ते आठ सर्व्हिस स्टेशनलाच अवेलेबल आहे. त्यात महाराष्ट्रात दोन ठिकाणी, त्यातही मुंबईतला हा पार्ट अवेलेबल नव्हता. तर शोरूममधील जे मॅनेजर होते समीर सर, त्यांच्या प्रयत्नामुळं त्यांनी कॉल केले, त्यांनी डिस्ट्रिक्ट हेडला कॉल केले, त्यानंतर तो पार्ट अवेलेबल झाला, तो आपल्याला भेटला. इमिडिएट ॲक्शन करून त्यांनी तो आपल्याला प्लेस करून दिला आणि त्यानंतर आपली जर्नी चालू झाली. तो ओव्हरऑल नारायणगावच्या रॉयल एनफिल्ड सर्व्हिस स्टेशनचा जो अनुभव आला याच्यासारखा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये मला आत्तापर्यंत कुठंच चांगला अनुभव आलेला नाही आहे. तर एकंदरीत काम करण्याची जी पद्धत असते, कस्टमर हँडलिंग जे असतं, ज्या पद्धतीत दोन्ही पद्धतीचं म्हणजे practical, emotional and then technical हा जो सपोर्ट त्यांनी दिला हा वाखाणण्याजोगा होता. म्हणजे अगदी मी रिकमेंड करेल कोणीही, म्हणजे साधारण सत्तर ऐंशी किलोमीटर पुण्यातनं आहे, पण तेवढ्या लांब जाऊनही सर्व्हिस जर केली तर ती वर्थ असेल. फार सुंदर सपोर्ट केला त्यांनी आम्हाला.
The best part is की गाडी ओके झालेली आहे, रेडिएटर बदलण्यात आलं आहे आणि आपण पुढची जर्नी चालू केली. आज आपल्याकडे एक हार्डली जर अंधारात जास्त प्रवास करायचा नाही ठरलं तर दोन ते तीन तास आहेत. So the main decision here की आपण पुढे जायचं नाही, नाशिकला मुक्काम करायचा. मित्रांनो, अंधारात जाताना तुम्हाला एक नजारा दाखवतो. नाशिक रोडला आहे आपण सध्या आणि तिथं पहा काय ते सुंदर दृश्य आहे. अगदी ढगामध्ये ते लाल बत्ती लागल्यागत दिसते, जबरदस्त.
Chhatrapati Shivaji Maharaj market बेटा.
एकंदरीत नाशिकमध्ये आपण आत्ता एंटर करत आहोत. आता थोडासा प्रवास करून नाशिकच्या धुळे साईडच्या हायवेलाच कुठेतरी थांबायचा विचार केला.
गाडी खाली गेली, जस्ट गाडी खाली गेलेली आहे. शिट, आत्ताच गेली गाडी खाली.
झाली.
शिट,
गाडी कमी करते.
काय ती, बापरे, बोलेरो खाली गेली.
बराच वेळ झाला गर्दी.
हम्म
रस्ते म्हणजे बराच वेळ झाला गर्दी.
नाही नाही, इथलं इथं रस्सी घेतली असेल बहुतेक. माणसं आहेत का गाडीत? लागले कोणाला? नाही ना? रिव्हर्स घेताना गेली का? अच्छा अच्छा, ठीक आहे. कोणाला लागलं नाही म्हणजे ठीक आहे. ॲम्ब्युलन्स गेली आत्ता, तेच म्हणलं त्यासाठी आहे का काय? ॲम्ब्युलन्स गेली ना आत्ता एक, मला वाटलं याच विषयात. ठीक आहे, चला.
नाशिकमध्ये आल्यानंतर हरिओम धाब्याच्या इथं जेवण केलं. जेवण फार सुंदर होतं. पुढं डी के म्हणजे दीपक हे आपल्याला जे हरिद्वारवरनं जॉईन करणार आहेत त्यांच्या फ्लॅटवर जाऊन आम्ही मुक्काम केला. लेट झाल्यामुळं पुढचं काही शूट केलं नाही. नेक्स्ट डे नेक्स्ट जर्नी नाशिकच्या पुढं चालू होणार होती. भेटू.